नमस्कार. कोयना विभागातील जनतेनं हसावं की रडावं असंच काहीसं वाटत आहे. याचं कारण आहे अपना काम बनता तो खड्डे में जाए जनता, असंच काही येथील अधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे. सर्वसामान्य माणूस खड्ड्यातून अंधारातून धडपडत असताना अधिकारी यांनी मात्र कहरच केला आहे. विषय आहे कोयना प्रोजेक्ट धरण व्यवस्थापनेमधील एका मोठ्या कार्यकारी अभियंत्याचा. या अधिकाऱ्याने कहरच केला. अधिकाऱ्याचे प्रथम कर्तव्य असते की जनतेची सेवा, मात्र या अधिकाऱ्याने आपल्या पदाचा फायदा उठवला, तोही कसा पहा. एकीकडे कोयना विभागातील जनता बस स्थानकाचा प्रवास करताना खड्ड्याचा सामना करत आहे, तर दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या पायालाही चिखल लागू नये म्हणून त्यांच्या निवासस्थानाबाहेर पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम चालू आहे. याच्यावर एकच म्हणता येईल की अपना काम बनता तो खड्डे में जाए जनता, असंच काहीसं अधिकाऱ्यांनी ठरवलं आहे असे दिसते आणि कदाचित वाटतेही. काही दिवसापूर्वी लाईट नाही पाणी नाही अशी ओरडणारी जनता आणि स्वतःच्या निवासस्थानाला रंगरंगोटी करणाऱ्या अधिकाऱ्याने कानावर हात आणि डोळ्यावर पट्टी मारली आहे का, असा सवाल नागरिक उठवत आहेत. हे अधिकारी आहेत कार्यकारी अभियंता नितीन पोद्दार. यांनी आपल्या निवासस्थानाचे सुशोभीकरण करण्यासाठी शासनाचा निधी लावला, मात्र जनतेचे हाल थांबावे म्हणून त्यांना बसस्थानकाचे काम करण्यासाठी निधी नसावा असंच वाटतं. या संदर्भात निवासस्थानाचे काम करणारे कामगार यांना विचारलं असता काम एकदम करेक्ट आणि हाय क्वालिटीचे केलं आहे, कोणत्याही प्रकारची कसलीही तडजोड नाही, आमचं काम करेक्ट असतं असे बोलले. मात्र हेच ठेकेदार व अधिकारी सार्वजनिक ठिकाणी काम करत असताना हे टिकत का नाही आणि या ठिकाणी हाय क्वालिटीचं काम का केलं जात नाही, हेच प्रश्नचिन्ह सर्वांसमोर उभं आहे. आता जाता जाता परत एकदा बोललं जा बोलतो की अपना काम बनता तो खड्डे में जाए जनता, अशीच अवस्था येथील नागरिकांची शासकीय अधिकाऱ्यांनी केली आहे. ही सर्व बातमी पाहिल्यानंतर झोपेचे सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जाग येणार का हेच बघणं गरजेचं आहे. आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.